हाय फ्रेंड्स, तर मी इकडं video काढायला आले आहे. हिरवगार मस्त किती छान आहे बघा मागे. हे ठिकाण कुठलं आहे ओळखा बरं. हे बघा किती छान आहे. हे मागे तिकडं जंगल आहे, काय माहिती ते जंगलातून काय येईल काय माहिती, पण video काढणं महत्त्वाचं आहे. फ्रेंड्स, माझे video बघत जा. हे बघा इकडं साळ आहे हिरवीगार मस्तपैकी कोकणमधली, किती छान आहे बघा. आपल्याकडे अशी साळ नसते लातूर साईडमध्ये. इकडं फार मोठी साळ आलेली आहे हिरवीगार मस्तपैकी, हाय ना छान. हे बघा मागे पण मस्त असे हिरवगार जांबाची झाडं भरपूर चांगली आहेत. हे बघा आभाळ आला आहे भरपूर, विजा चमकत आहेत, भीती वाटत आहे. चला आता चालली मी घरला, बाय.